मित्रांनो नमस्कार. मी आता सध्या आपल्या ह्या नांदूर नाक्याच्या घाटावरती आहे आणि आत्ताच नवरात्र हा उत्सव अगदी जोरात दणक्यात साजरी झालेला आहे. मी आता दस्तक गावच्या जवळ हा परिसर नांदूर नाका की गोदावरी नदी आहे, सहज चाललो होतो इथून आणि बघा आता नवरात्र आपले जे भक्त होते खूप जोरासोरात त्यांनी आपली पूजा केलेली आहे देवीचं. नवरात्र म्हणतो आपण, नवरात्र खूप जोरात साजरे केलेलं आहे. पण आजची परिस्थिती बघा की आपल्याला समोर दिसतंय, हे बघा श्रद्धा रस्त्यावरती पडलेली. म्हणजे समोर जर गेले तर कचरा कुंडी पण दिसेल तुम्हाला, त्या ठिकाणी कचरा कुंडी पण दिसेल. पण हा बघा, हा कचरा बघा, म्हणजे बघा कचरा टाकला जातोय आणि तुम्ही अवस्था बघू शकता काय अवस्था आहे. म्हणजे श्रद्धा फक्त आपल्याला देवाऱ्यात दिसते, पण ज्यावेळेस विचार जागतिक लेवलला येतो, पर्यावरणाचा येतो, त्यावेळेस श्रद्धा अशी रस्त्यावरती पडलेली दिसते. का आपण डस्टबिनमध्ये पा टाकू शकलो नसतो का? टाकू शकलो असतो, पण ही त्यांची श्रद्धा आहे. त्या ठिकाणी हे, हे लहान मुलं या ठिकाणी बघा तेच बघताय आणि सगळ्या गोष्टी करताय. आणि तुम्ही रोड बघू शकता, हा वाहतुकी रहदारीचा रस्ता आहे. या रहदारीच्या रस्त्यावरती या लोकांनी अशी घाण करून ठेवली आहे. म्हणजे आपला समाज, आपण म्हणतो की सुशिक्षित समाज आहे आणि हा सुशिक्षित समाज पुढं चाललाय आणि हा सुशिक्षित समाज हा काय करतोय बघा आजच्या डेटला, ही अख्खी सगळी घाण तुम्ही बघू शकता. आणि समोरच तिकडे महादेवाचं मंदिर सुद्धा आहे, श्रद्धास्थान आहे शेजारी सगळ्या. आणि असं नाही की कचरापेटीची व्यवस्था नाही आहे, कचरापेटीची व्यवस्था असतानाही आपला सुशिक्षित समाज वागतोय. आणि आज हे लहान मुलं या ठिकाणी काही ना काही शोधण्यासाठी येत आहे. तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे आपल्यासाठी, तुमच्यासाठी. आणि यातून काय घडतंय, यातून एक घडतंय की पर्यावरण तर प्रदूषण होतच होत आहे, पण जे सुशिक्षित समाज असुशिक्षित कसा वागू शकतो हे आपल्याला याच्यातून दिसतंय. म्हणजे एक गोष्ट लक्षात येते की कचरा दिसतोय, पडलेलं आहे, कचरा पेटी आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण या ठिकाणी रस्त्यावरती पडले. आपण महानगरपालिकेला दोष नाही देऊ शकत ना दरवेळेस. आपण महानगरपालिकेला दोष का द्यावा? कचरा पेट्या दिलेल्या आहे, तिथे टाकू शकतो आपण. पण ही अशी श्रद्धा रस्त्यावरती पडलेली आहे, नवरात्र आनंदात गेलंय आणि हे दुःखाचे हे नव आता ही दहावी रात्र जी असणार आहे ती दुःखात जाणार आहे पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने. आणि लोक सरळ त्या नदीमध्ये पात्रामध्ये सरळ प्लास्टिक सोडून देतात, टाकून देतात. ही दैव दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो. मला एकच सांगायचे की यातून निष्पन्न काय? यातून निष्पन्न हे की हा समाज आहे ना सुधारला पाहिजे. आपण फक्त व्हॉट्सअप स्टेटसवरती देवीचे देवतांचे स्टेटस लावतोय, पण जर इथं जर आपली मानसिकता जर बिघडत असेल तर याला दुसरा ऑप्शन नाही आपल्याकडे, बरोबर आहे. तर योग्य ते माणसाने समजून घ्यावं, ती कारवाई करावी, एवढंच मला दाखवायचं होतं. आणि ही reality आहे, ती ग्राउंड reality.